हा प्रकार घडवण्यामागे कोण होते आणि या सगळ्याचे जे कोणी हे घडवणारे आहेत त्यांच्या प्रत्यक्ष नेटवर्कला डिस्ट्रॉय करणं हे आता सुरक्षा यंत्रणांसमोरचं मोठं आव्हान असणार आहे. आज फरीदाबादमधील केसमध्ये सुद्धा जैश ए मोहम्मदचे संबंधित काही ऑपरेटिव्ह अटक झालेत. काही दिवसांपासून जैश ए मोहम्मद पुन्हा एकदा पहलगावच्या हल्ल्यानंतर मोठ्या प्रमाणावर सक्रिय झालेली दिसते. त्या जैश ए मोहम्मदशी संबंधितच लोक यात आहेत का किंवा अजून कोणत्या वेगळ्या दहशतवादी संघटनांशी संबंधित लोक आहेत का, याबाबतचा तपास केला जाणार आहे. आणि विशेष म्हणजे हे आपल्या सुरक्षा यंत्रणांचं यश होतं की गुजरात ATS, UP ATS, Haryana, त्यानंतर मग दिल्ली आणि जम्मू काश्मीरचे पोलीस अशा सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे संयुक्त कारवाया केल्या होत्या आणि या संयुक्त कारवायांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हे टेरर नेटवर्क उद्ध्वस्त करण्यामध्ये आपल्या यंत्रणांना यश आलं होतं. पण आपल्या यंत्रणा यशस्वी ठरत असतानाच एक दुर्दैवी प्रकार हा घडला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा प्रत्येक भारतीयाच्या सुरक्षिततेवर, प्रत्येक भारतीयाच्या स्वास्थ्यावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे, त्याच्या स्वस्थतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे, आपल्या सुरक्षा प्रणालीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. कारण हा घातपात घडवण्यामध्ये सुद्धा जर हे दहशतवादी यशस्वी झाले असतील किंवा या पाठीमागे कोणती दहशतवादी संघटना असेल तर ते निश्चितच भारताच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने धोकादायक आहे, दुर्दैवी आहे. आणि सुरक्षा यंत्रणांनी केलेले सर्व प्रयत्न, त्यांनी केलेली मेहनत या सगळ्याला कुठेतरी त्यांनी आतापर्यंत यशस्वीपणे असंख्य हल्ले किंवा असंख्य प्रकार हे टाळले असतील, परंतु दुर्दैवाने घडलेल्या या प्रकारानंतर आता पोलिसांकडून हा प्रकार घडतो.